नमस्कार, मी रुपाली, rupali's kitchen चव घरच्या जेवणाची या माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मिक्स डाळीचा डोसा बनवण्यासाठी मी इथे मुगाची डाळ एक वाटी, हरभऱ्याची डाळ एक वाटी, तुरीची डाळ एक वाटी, उडदाची डाळ एक वाटी आणि तांदूळ 3 वाटी घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून नंतर एक दिवस भिजत घालायचं. मी इथे जास्त वेळ भिजत घातलेलं नाही आहे. मी इथं 4-5 तास भिजत घालून नंतर मिक्सरला बारीक करून घेतले. आता हे मी 5 तास भिजवून घेतलं आहे. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. थोड्या थोड्या प्रमाणात एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. इथं मी दाखवते त्या पद्धतीने एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता हे सगळं मी बारीक करून घेते. आता हे सगळं मी बारीक करून घेतले. तर यातलंच मी थोडं पीठ वेगळं करून घेणार आहे आणि राहिलेलं पीठ मी असंच ठेवणार आहे. तर यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यातच मी आता एक इनोची पुडी टाकणार आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही सोडा पण वापरू शकता. वरून थोडं पाणी ओतायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जसं बॅटर हवं आहे तसं ते करून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तवा गरम करून घेतला आहे मी. आता कांद्यानं तव्यावर तेल लावायचं, म्हणजे डोसा आपला चिटकत नाही. थोडं पाणी ओतायचं आणि एक सुक्या कापडाने ते पुसून घ्यायचं. त्यात आपलं तयार बॅटर आहे ते तव्यावर ओतून घ्यायचं. एकदम हलक्या हाताने पसरून घ्यायचं आणि 1-2 मिनटं चांगला त्याला खालून शिजून द्यायचा. वरून थोडंसं तेल ओतायचं. एक थोड्या वेळानंतर त्याच्या कडा आपोआप सुटायला लागतील. हा बघा, तयार आहे आपला हा डोसा. पटकन शिजतो आणि खायस पण टेस्टी लागतो. आणखीन एक करून दाखवते. त्याच पद्धतीने आणखीन एक तयार करून घ्यायचा. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.